शिक्षण हक्क कायदा अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील विद्यार्थ्यांना खाजगी विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्यित शाळांमध्ये 25% राखीव जागांवरती प्रवेश देण्यासाठी शैक्षणिक वर्ष 2026-27साठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या प्रवेश प्रक्रियेच्या पहिल्या टप्प्यामध्ये 9 जानेवारी 2026 ते 19 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये विनाअनुदानित व स्वयं अर्थसहाय्यित शाळांसाठी शाळा नोंदणी, शाळा पडताळणीसाठी संबंधित संकेतस्थळावरती लिंक कार्यान्वित करण्यात आलेली होती. मात्र दिलेल्या मुदतीमध्ये आरटीई 25% प्रवेशासाठी शाळा नोंदणी व शाळा पडताळणीचं काम 100% पूर्ण झालं नसल्याने शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय, पुणे यांचं 19 जानेवारी 2026 रोजीच्या पत्रान्वये प्रक्रियेस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यानुसार शाळा नोंदणी व शाळा पडताळणीसाठी 20 जानेवारी 2026 ते 27 जानेवारी या कालावधीमध्ये अंतिम मुदत देण्यात आली असून या कालावधीत संबंधित व सर्व विनाअनुदानित व स्वयं अर्थसहाय्यित शाळांनी आपली ऑनलाईन नोंदणी व शाळा पडताळणीची प्रक्रिया पूर्ण करावी, असे निर्देश देण्यात आले आहेत.